कशा आहात मित्रांनो? चला पाहूया हा दुधनी तलाव. आणि आता आम्ही दुधनी तलाव सिल्वासा या ठिकाणी आम्ही boating करणार आहोत आणि खूप त्या ठिकाणी धम्माल मस्ती enjoy करणार आहोत. हेच बघू शकता दुधनी तलाव.
डायरेक्ट जाते. हा.
दुधनी जट्टी, हे आहे दुधनी जट्टी. आणि याच्या पुढे
माळ्या छातीवरी कोरणी
आता इथे पुढे समोर dudhani dam, आता इथे boating आहे. आणि आता आम्ही या इथे lake जे आहे त्या लेकला आम्ही boating करणार आहोत. इथे पार्किंग आहे, बघू शकता. आणि बघा हे dudhani dam. इथे boating ला चार्जेस किती बोलले सर?
400.
boating ला
एका boating ला 400 रुपये आणि त्या boating मध्ये आपण 4 पर्सन आरामशीर.
हां बसू शकतो, बसू शकतो.
हां, आणि ह्या बोटचं सर विशेष आहे की ज्याप्रमाणे आपण जम्मू काश्मीरमध्ये त्याला शिकारा बोट म्हणतात, शिकारा, दल lake म्हणून आहे, दल lake.
हां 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 अच्छा,
अगदी सेम फिलिंग आता इथे आपल्याला इथे अनुभवता येणार आहे.
होईल. Okay okay.
हां, जम्मू काश्मीरात आपण जम्मू काश्मीरमध्येच आलेलो आहोत.
जम्मू काश्मीर. हां,
हां, आणि अतिशय सुंदर असं boating इथे आहे.
आणि हे कुठल्या राज्यात आहे किंवा ह्याच्यात असं सांगा आमच्या व्ह्युअरला.
हे ह्या लेकचं नाव आहे dudhani dam आणि हा जे खानवेल केंद्रशासित प्रदेश आहे, खानवेल सिल्वासा, त्या खानवेलच्या मध्ये हा दुधनी हा केंद्रशासित प्रदेश आहे, हा युनियन टेरिटरी ज्याला म्हणतो आपण त्याला.
Dudhani dam. हां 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 डॅम केंद्रशासित. धन्यवाद सर आमच्या व्ह्युअरला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, thank you. हां, पळता पळता काय, पळता पळता boating होता.
हं? नितीन चौधरी? अरे नाही, नितीन कोल्ड्रिंक्स आहे.
2000 आहे ना का एक्स्ट्रा द्यायचं? हे आता एंट्री घे ना माझी. आता आम्ही तिकडे जातो बोटीकडे. असं घे आता राऊंड पीछे पीछे आ जा.
हे आमचे मित्र आहेत आणि सोबतच आता enjoy करण्यासाठी येत आहेत. आणि हे मांजरे सर enjoy.
हा 20 रुपये पर सीट आहे.
<laughs> नाही नाही.
या ठिकाणी आता बघू शकता हा dudhani dam आणि या दुधनी परिसरामध्ये आता आम्ही आलेलो आहोत आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये भाग आहे. तर नक्कीच आता पुढे आम्ही आता enjoy खूप करणार आहोत. आता boating करणार आहेत आणि आमचे मित्रमंडळी आता थोड्याच वेळात येत आहेत. तर
अर्ध्या तासासाठी 400 रुपये आहेत.
नाही, एका boating मध्ये 400 रुपये आहेत पर पर्सन 4.
हां, अच्छा, त्यात किती बसू शकता? ओके, म्हणजे 100 रुपये पर हेड असं होईल.
होय, खूप एकदम खूप आनंददायक हा अनुभव, खूपच आनंददायक अनुभव.
ओके ओके, या ना सर, जरा इकडे या. याबद्दल काय म्हणताय? हे इथे काय दिसतंय? या जरा पुढे या सर. हा जो आहे फ्लोटिंगसाठी बांधलेला आहे का?
क्युरियस क्युरियस आम्ही
इकडे या सर तुम्ही. पाणी, सॉरी.
अजून आमची उत्सुकता वाढते की
हां बोला ना. साधारण तुम्ही कुठून आलात सर?
आम्ही आता कल्याणमधून आलेलो आहोत आणि नंतर मग आता काही ठिकाण स्पॉट बघणार आहेत.
ओके ओके. लायन सफारीचा तुम्ही अवश्य आनंद घ्या, आमच्या इथे आहे. आणि लायन सफारी जीपमधनं पण करू शकता तुम्ही, ओपन जीपमधनं. फक्त काळजी घ्या त्या टायमाला थोडंफार.
ठीक आहे.
आणि बघा, ह्या पाणी जे आहे आता साधारण फेब्रुवारी चालू आहे, म्हणजे आपण जर तुम्ही गेलात गुलमर्ग साईडला, काश्मीरमध्ये दल lake म्हणा, त्याची कॉपी करण्याचा प्रयत्न केलेला आहे असंही वाटतंय मला.
अच्छा, आज हे पण आमचे टीममध्ये आलेले आहेत.
हां, ओके,
भगत सर आणि हे
या सर. हाय भगत सर, नमस्कार. नमस्कार. हां, ओके ओके,
आता आम्ही फुल enjoy करणार आहेत आणि पाण्यामध्ये सुद्धा उडी मारणार नाही.
अच्छा, ओके ओके. नियम पाळून घेणार आहात.
घरामध्ये बसून.
ओके ओके. फार हरवणारी कलाकार आहेत तुमच्यामध्ये असं मी ऐकलेलं आहे. यांच्याबद्दल ऐकलं की हे गणित फार सोप्या पद्धतीने सोडवून देतात, हे तंत्रस्नेही आहेत. आणि इथे तर आपले बॉस आलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? काय वाटतं सर तुम्हाला आता तुमच्या शिक्षकांना रविवारच्या दिवशी इकडे ऑन ड्युटी घेऊन आलात?
तुम्हाला आम्ही आता काश्मीरमध्ये आणलेलं आहे. काश्मीरचा पूर्ण तुम्ही enjoy करून घ्या आणि काय वाटतं ते संध्याकाळी सांगा.
आनंद घेऊ शकता. ओके, तुम्हाला काय कुठल्या स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळाली असं कळलं सर? काय केलं असं तुम्ही?
हो, पण त्या स्पर्धांपेक्षा मला वाटतं या ठिकाणी आम्हाला जास्त आनंद मिळेल.
अरे क्या बात आहे, दिल जितलं सर, जितलं. हे एक चांगल्या खेळाडूचं लक्षण आता आम्हाला दिसलं.
नक्कीच नक्कीच.
अच्छा अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे सर? असेच वाढत जाणार आहात का थांबणार आहात कुठे? का थांबायचं ठरवलंय का नाही?
थांबायचं ठरवलेलं आहे, आता काय वाढणार नाही.
ऍक्च्युली अरे हा, हे दत्तक
मॅडम, मी घेणार लगेच सांगतो मॅडम.
वर खाली होतं. हा मॅडम, काय म्हणणं आहे तुमचं?
काय वाटतं, आपलं मत काय आहे याबद्दल?
एक महिलांतर्फे महिला प्रतिनिधी.
एक सेकंदामध्ये सांगा, 2 मिनिटामध्ये.
इथं आल्याबद्दल.
काय काय सांगायचं?
इथं आल्याबद्दल आपलं मत काय? सकाळपासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे.
हो.
असं मिनी काश्मीर सारखा आहे. तो 2 मिनिटात आपलं मनोगत आपण व्यक्त करावं. कॅमेरामॅन प्रदीप जोगदंड.
असा केंद्रातल्या शिक्षकांबरोबर सहलीला जाण्याचा माझा पहिलाच प्रसंग आहे आणि आम्हाला खूप छान मज्जा, गाणी, गोष्टी, आनंद लुटत लुटत इथे आलेलो आहोत आणि आता boating करून आम्ही तो आनंद द्विगुणित करणार आहोत.
ओके,
आणि 7 तास कसे गेले गाडीमध्ये ते कळलं सुद्धा नाही, एवढा मस्त मजा आली.
hi, how are you? कुठून आलात मॅडम तुम्ही? इटली का? मला रशियन वाटतात त्या.
रशियन वाटतायत, रशियन.
उड्या मारून बघा, उड्या मारून बघा.
काय सर, इथे दाबल्यावरती जरा नरम होतंय काहीतरी.
दाबल्यावर आत जात.
अच्छा, हा हा, या आमच्या मॅडम आलेल्या आहेत, चिलवेरी मॅडम आणि संजय पाटील सर. तिकीट आलेले आहेत त्यांनी. अरे, बड्डे गर्ल आलेले आहे आमच्या.
काय जम्पिंग जम्पिंग खाली जाते.
सौंदर्याला भेटायला सौंदर्य आल्यासारखं वाटतं इकडे.
उड्या मारा, उड्या मारा जरा. मस्त आहे. उड्या मारताना घ्या.
ढंकटकन ढंकटक. जास्त वर्ष सर्व्हिस केली का असं होतं, दुष्परिणाम आहे ते.
अहो, नंबर बघा ना.
नंबर बघा मॅडम.
नंतर एडिट करणार आहे आम्ही.
72 वाले बसा मॅडम, 72. एक सेकंद. Boating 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 boating. 30 number कोणाची बोट आहे? अरे 30 नंबर बोट कुठे? 30 बोट कुठे विचारतो काय माहित आता तुम्ही त्याच्यात. 30 नंबर कुठली रे? पुढे पुढे 30 नंबर.
किती आहे बघू द्या.
7 मिनिटाचा तो पहिला आला.
आणि अशा पद्धतीने या ठिकाणी दुधनी डॅमवर खूप छान असं मिनी काश्मीर असं वाटत आहे. आणि आता आम्ही तर खूप enjoy करणार आहोत. तर चला पाहूया boating.
निश्चित निश्चित.
जल्दी कॅमेरा.
हा,
हा, बॅलन्स हे बरं आहे.
आता यांची बोट पुढे जातच नाही, एका जागेवरच आहे.
फुल्ली फुल्ली लोडेड बोलतात.
आणि <laughs> तुम्ही चालले कुठे?
फाफडा जास्त झाला, फाफडा फाफडा जास्त झाला.
ठीक आहे. हा, इकडे एक टीम आहे, या समोर एक टीम आहे.
ही ओल्ड ओल्ड बोल बोट आहे.
डॉल्फिन डॉल्फिन डॉल्फिन, खाली खाली डॉल्फिन आहे. अरे तिकडे बघा ना, डॉल्फिन आहे, डॉल्फिन.
नाही, त्याच्यामध्ये टाकलं त्याचं आबरू. केलं बरोबर काम. हा? खूप छान, मस्त वाटतंय.
आणि आता आम्ही आता या dudhani dam मध्ये boating करत आहोत आणि खूप छान वाटत आहे.
हा मग.
आणि इकडे बघा, आमची टीम मध्ये काही मेंबर्स आहेत. गणपती बाप्पा.
आणि नितीन सर, त्यांना पोहता येत नाही हो का?
हा हा, यांना
ओ मांझी
ते पोहता येत नाही, येत नाही म्हणून जॅकेट घातलंय त्यांनी.
यांना पोहायला येत नाही. हा, आणि आम्ही घातला आहे परंतु पोहता येते. हा, ही टीम आहे.
आणि सिनियर सिटीजनची बोट चाललेली आहे.
हा, आणि आता विस्ताराधिकारी, हा दिसले विस्ताराधिकारी, हा दिसले दिसले विस्ताराधिकारी.
विस्तार अधिकारी भावी होणारे विस्तार अधिकारी आहेत.
पनीर आहे का?
हा, दोन विस्ताराधिकारी तिथे आहेत आणि त्यांच्या जोडीला हेडमास्तर आणि तिथे बीएलओ एक आहे तिथे, बीएलओ.
येस, बीएलओ एक आहेत.
ही आता boating मध्ये आमची टीम.
बरं बरं, मी आता boating मध्ये आहे.
इथे या boating चं एक वैशिष्ट्य आहे असं का इथे झोपू पण शकतो.
आता आम्ही boating ला सुरुवात केली. आता अर्धा तासाची बोटिंग आणि याला अर्धा तास, एक तास आपण घेऊ.
आणि इथे बघू शकता खूप असं थंडगार ठिकाण आहे. जवळजवळ काश्मीर सारखंच ठिकाण वाटत आहे.
आहे. आणि आता काही
ते boating सुद्धा
ही सगळी पाहिला.
सजवलेली आहे. इथे फुले वगैरे आहेत.
बरं बरं बरं, साधारणतः आम्हाला 1 1.25
एक मिनी काश्मीर टाईप अशा प्रकारे हे सजवलेलं आहे आणि खूप छान प्रकारे आनंद, कमी पैशामध्ये काश्मीरचा अनुभव आपण इथे येऊन घेऊ शकतो.
या boating मध्ये राईड करण्यासाठी किती रुपये?
खूपच छान प्रकारे.
400 रुपये.
400 रुपये फक्त. आणि 400 रुपये तुम्हाला काय अजून आनंद पाहिजे?
साडेचार.
Within 400 rupees 4 person can be travel. खूप छान प्रकारे आणि त्यांनी सुविधा पुरवलेल्या आहेत, लाईफ जॅकेट पुरवलेले आहेत. ती माणसं सुद्धा खूप छान प्रकारे मनमिळावू माणसं आहेत,
पाणी पाणी
मेहनत
कोऑपरेटिव्ह आहेत.
आणि पाणी बघा, जसं काय अंदमान निकोबारचं,
आणि खाली पाणी सुद्धा खूप छान पद्धतीने, हे बघा ना, खूप
हा अंदमान निकोबारचं समुद्रात आल्यासारखं.
खारट नाही ना?
खारट नाहीये. नाही बघितलं मी, टेस्ट बघितलं, गोड्या गोड्या पाण्याचे सरोवर आहेत.
<laughs> ते पाहिली गोडे. Okay okay.
खूपच असं छान प्रकारे असं केंद्रशासित प्रदेशामध्ये आल्यानंतर खूप छान प्रकारे असं वाटतं, सुंदर असं
Pawar sir, dolphin dolphin
कुठेतरी एक वेगळा सुखद असा अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतोय.
पाहायला मिळेल.
खूप छान वाटतं, सुंदर एकंदरीत.
खरंच जरूर भेट द्या, पैसा वसूल आहे आणि या ठिकाणी जरूर भेट द्या.
पैसा वसूल आहे.
आपला मनातला जो ताणतणाव आहे तो दूर करण्यासाठी आपण अशा सफर केल्या पाहिजेत, जेणेकरून आपण आनंदित राहिलात तर विद्यार्थ्यांना आनंदित ठेवाल आणि तुम्ही आनंदित तर पूर्ण घर आनंदी, तुम्ही आनंदी तर शाळा आनंदी. या हेतूनेच आपण या सहली ॲडजस्ट करत असतो आणि सुट्टीच्या दिवशी विशेष जात असतो की जेणेकरून मुलांचं कुठे नुकसान होऊ नये आणि या माध्यमातून आपण फिरत असतो. पुढच्याही सहली आपल्या विदेशात जाणार आहेत, त्याच्यासाठी सगळ्यांनी तयारीत राहा.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद सर, तुमच्यामुळेच आम्ही सहलीचा आनंद घेतो.
आपल्या महिलांना विचारा,
हा मॅडम, कसं वाटतं इथे boating मध्ये तुम्हाला काय?
फार अगदी आनंदमय वाटते, अगदी खूप छान निसर्गमय आणि
हा,
जरा जवळ घे ना बाई,
या नितळ पाण्यासारखंच आनंद पण आमचा अतिशय नितळ असा आहे.
अरे वा वा वा.
त्यांना विचारा गोटावड्याच्या मुख्याध्यापिका,
मॅडम तुम्हाला छान वाटतंय ना?
गारगार वाटत, एकदम गारगार वाटते.
गार गार वाटतंय.
ताण तणावातून मुक्त वाटतं का?
हा,
अगदी.
सगळ्या ताणतणावातून एकदम मुक्त, फ्रेश.
आणि याच्यामध्ये कोणाकोणाला पोहायला येते हातवर करा फक्त, <laughs> ते महत्वाचं आहे.
पोहायला येत नाही, होडी चालवायला येत नाही.
होडी चालवायला येते.
पोहण्याची कृती कशी करतात ते माहित म्हणजे तशी
माहित आहे.
मग प्रॅक्टिकल घ्यायचं का?
डोंगर, काय ते झाडी, काय ते पाणी, काय तो फाफडा.
समजा ओके.
समजा ओके ओके.